बघितलेत का? इकडे हाऊसफुलचा बोर्ड लागलाय.
हाऊसफुलचा बोर्ड आणि प्राऊड फील होत आहे की आपला भाऊ काहीतरी करतोय आणि अं, सगळे बाकीचे मित्रमंडळी पण आहेत, छान वाटतं.
हे हा हे हा प्राऊड, कारण का हाऊसफुल हा भल्या भलांच्या नशिबात नसतो बोर्ड.
बरोबर.
हे हिंदवी स्वराज्य व्हावं हेतू स्त्रींची इच्छा.
नमस्कार मित्रांनो, मी sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या dilse Kokankar या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा आहे नमनाचा, हा निखिल भावाचा नमन आहे. तो बघायला गेलेलो, ऑफिसमधून डायरेक्ट निघालेलो, त्याच्यामुळे इंट्रो वगैरे काही बनवता आला नाही, कामानिमित्त खूप गडबडीत होतो. तर आत्ता इंट्रो इंट्रो बनवतोय, दुसऱ्या दिवशी हा इंट्रो बनवतोय. पण काल गेल्यानंतर ज्या काय गमती जमती आपले मित्रमंडळी भेटले, निखिल वगैरे भेटला, नमनाच्या तिथे गेल्यानंतर जी तो क्राऊड होता, ह्या सगळ्या गोष्टी यांना बघण्यासारख्या होत्या. तर हा व्हिडिओ त्याचा असणार आहे, तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. इकडे आलोय आणि मित्रांनो बघा सगळे आपले गँग आहे, सगळे अक्षय इकडे रे, हा बघा नित्या, नरेंद्र दा आणि इकडे आणि अनिकेत आहे.
स्पेशल माणूस, स्पेशल माणूस. मी याला सांगितलं होतं की मी येणार नाहीये. हा हा अचानक वाला माणूस आहे आमचा.
सो फुल गर्दी आहे आज आणि हाऊसफुल हाऊसफुल आहे, हाऊसफुलचा बोर्ड लागलेला आहे आणि हा बॅनर आहे, इकडे लागलाय बॅनर आणि एक जमलेला आहे हा पब्लिक, फुल टू लाईन लागलेला आहे वर. हे बघा खतरनाक अशी लाईन, हाऊसफुलचा शो. त्या साईडला आहे ना निखिलच्या दुसऱ्या नाटकाचं पोस्टर लावलेलं आहे, बॅनर लावलेला आहे, गाव गोंधळ. हे बघा, पण निखिलच नाही आहे, पोस्टर आहे आहे दिसला का? ओळखा कुठे आहे तो.
नमन.
इकडे बघा कोण आलाय, भाऊ कसा आहे? हे कधी घेतला हा?
नवीनच घेतलाय.
अरे बापरे, अभिनंदन.
Thank you thank you.
आणि इकडे आहे रोहित भाऊ, नुसता फिर सध्या मचावता इंस्टावर. आणि ह्या माणसाला तुम्ही ओळखत असाल, इकडे फोटोग्राफी चालू आहे सध्या. हे बघा, ह्या माणसाला तुम्ही ओळखत असाल, एस फॉर सतीश भावकी भेटते.
सगळे आपले गावकी भावकी भेटते सगळी.
इकडे वहिनी आहेत, रांजू आहे, पदू तर बघा इकडे बधू आहे आणि या ताई आहे तिकडे. तर आज सेकंड टाइम आपण इकडे आलो ना शोला.
सेकंड टाइम भेटलोय.
पहिल्या शोला आलेला तुम्ही, कसा एक्सपिरियन्स होता त्यावेळेचा?
भारी. आता तर काहीतरी वेगळं आहे, आणखीन बघायला मिळणार आहे.
आणि तुम्ही आताची गोष्ट बघितलीत का, इकडे हाऊसफुलचा बोर्ड लागलाय.
हाऊसफुलचा बोलतोय आणि प्राऊड फील होत आहे की आपला भाऊ काहीतरी करतोय आणि अं, सगळे बाकीचे मित्रमंडळी पण आहेत.
हे हा हे हा प्राऊड,
छान वाटतं.
कारण का हाऊसफुल हा भल्या भलांच्या नशिबात नसतो बोर्ड, तो लागलाय पहिल्या शोला.
बरोबर, छान वाटतंय.
अविनाश काय बोलशील?
First show.
भारी, काय विषयच नाही.
भारी ना?
त्यासाठी आलो इथे.
हा ना, <laughs> खूप हो हो, हो, गुगली एक नंबर.
म्हणजे आम्ही आलो म्हणून प- कदाचित
सो
एंट्री शेवटला झाले पण अं,
हिरो शेवटलाच येतो,
मला अजून पासेसचं काय माहित नाही.
हिरो शेवटला धुतोय ना, तसं झालंय ते.
आता आलोय आम्ही, तिकीट विक्री केली आम्ही,
हा
जाऊया.
सगळं उरकलेलं आहे. जागा बिगा मिळते का बघूया.
आता आता व्हिडिओ कशी पण मध्ये माझा कंटेंट झालेला आहे, आतला काय माहित नाही.
नाही पण मेहनत खूप घेतली. सगळे जे ग्रुपमधले मेंबर्स आहेत ना, त्यांनी गेल्या एक दीड महिन्यापासून खूप साऱ्या गोष्टी केल्यात.
मेहनत खूप, प्रमोशन अफलातून केलं.
अं, निखिल तर खूप बिझी होता, अगदी इथे तो नाईटला पण थांबायचं इकडे रिहर्सलसाठी.
हो
पनवेलवरून इकडे यायचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे किती दीड तास लागतो एका फक्त जायला यायला. तीन तासात जायचं तर टायमिंग आहे, वस्तीलाच राहायचं इकडे.
हो
मानलं पाहिजे, टायमिंग खूप द्यायला लागतं यासाठी.
तो बरं वाटलं तुम्हाला पण परत एकदा भेटून. Thank you.
Thank you thank you.
शोला आलोय आणि पब्लिक बघा किती आहे. हा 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 शो फुल हाऊसफुल आहे आणि हे बघा खचाखच पब्लिक भरलेलं आहे. आता चालू होईल. निखिलच्या शोसाठी आलेले आहेत आपली एक कोकणातली धमाल जोडी प्रश्वेता प्रणय आणि वहिनी आहेत. ह्याच्या अगोदर आलेलाच शोला?
एक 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 शोला आलेलो दादरला.
हा दादरला आलेला. कसा एक्सपिरियन्स होता?
तेव्हा नाटक नमन नाटक होतं नाटक.
आणि पहिल्यांदा तर तुमचं अभिनंदन, तुमच्या व्हिडिओ खूप सुंदर असतात.
Thank you so much.
खरंच खूप मजा येते बघायला. त्यातल्या त्यात आता आई बाबांसोबतच्या पण व्हिडिओ खूप मस्त असतात. तुम्हाला भेटून बरं वाटलं. Thank you.
Thank you.
Ganesh Sheth काय बोलताय?
सांचा का मांचा, मांचा का सांचा.
अच्छा, अरे बघा कोणाला भावाला इथे.
काय बोलतो, बरं आहे ना?
मस्त एकदम. तू कसा आहे?
बस बस, मजेत एकदम.
अरे खूप दिवसांनी भेटतो.
बस काय मग, काय कमवलंय भावानी तर हे कमवलंय भावानी आपल्या. हा?
हा हे बघा, हे कमवलंय खरं तर. इकडे समोर हाऊसफुलचा बोर्ड आणि हा सगळा जम जनसमुदाय. अक्षय आहे.
काय बोलू काय बोलू ते सांग.
हा
काय कमवलंय?
हा इकडे काकी आहेत आणि प्रेरणा आहे. कशा तुम्ही बऱ्याच दिवसांनी भेटताय आणि मला एक विचारायचं.
आम्हाला यांच्याकडे बघूनच नाही,
अच्छा कशी दिसते आहेत? खूप सुंदर दिसताय, छान दिसत.
आम्हाला आम्हाला यांच्याकडे बघूनच नमन बघायची प्रेरणा आली.
अच्छा अच्छा, प्रेरणा आली बघा.
मगाशी येऊन पहिला ब्लॉग चालू होता, मला काय कमवलं आपल्या
नमन. हा
पहिल्यांदा पहिल्यांदा हिच्या नावाचा उपयोग झालाय.
निखिलनी, निखिल भावानी बोललो हे कमवलंय आपल्या निखिल भावानी.
हा कसं वाटतंय काकी आज हाऊसफुलचा बोर्ड लागलाय?
पहिल्यांदा हिच्या नावाचा उपयोग झालाय. बरोबर उपयोग झालाय.
असं कधी आयुष्यात
नाही, निखिलचं नाव आहे ना, विषय विषय आड आहे.
<laughs> त्यांना गहीवरून आलंय एकदम, त्यांना एकदम गहीवरून आलंय.
मी पहिल्याच ब्लॉग मध्ये बोललो, बोलो आपल्या भावाने काय कमवलं तर हे कमवलं.
हे हे चेहऱ्यावर समजतंय.
खूप छान वाटतं.
छान वाटतंय ना?
अशीच प्रगती करत राहा.
हो, नक्की नक्की करेल करेल तो नक्कीच करेल.
मावशी बोलते की कुत्ते? अगं राधे, ही मावशी बोलताना कुत्ते की करताना कुत्ते? अगं राधे, काय गं? ही मावशी पतली वाटतं. अगं अगं डोल बघ कशी लावते. अगं गप गं. अगं तू काही बोलू नकोस, तुझ्या हात तू हिला सांभाळ ना. तू पण काय पुढे पुढे येतेस?
आला आला श्रीहरी, जाऊ नको बाजारी, आला आला.
झाडे झुडपे जंगल दाट, सापडेल तुझ्या मनाची वाट. काळी कपिलाची दिसेना कुठ, युवकाचा विष झाला येईल. झाडे झुडपे.
ला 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 ला.
कोण बकुला? म्या नाही ओळखत.
अरे मग तुझी बकुळा
माझी बकुला मेली. बकुले जवळ.
तेरी तेरी जाने मन मुझे मिली, लेकिन लेकिन वो उसको क्यों चिपक रही है? ए प्यारी, तुम उसको छोड़ो और और मुझे पकड़ो.
अहो हुजूर, तो शिवाजी तुमच्या पंक्तीत येऊन जेवून जरी गेला ना तरी तुम्हाला समजणार नाही.
हमें उसकी तारीफ नहीं सुननी है. तुम सिर्फ काम की बात करो. अगर काम कर पाओगे तो अभी का अभी हजार मोहरा लेके जाओ, काम होने के बाद हजार.
हे हिंदवी स्वराज्य व्हावं हेतू स्त्रींची इच्छा. आमच्या गोरगरिबांची आस आणि आमच्या मर्द मावळ्यांचा तो ध्यास आहे. हा ध्यास मोडण्यासाठी आजपर्यंत अनेक योद्धे आले, पण आमच्या मावळ्यांनी त्या प्रत्येक योद्ध्याला पाणी पाजलं आहे. आणि आज या स्वराज्यावर एक नवीन हशम चालून आला आहे, बहलोल खान.
माणसानं आता तरी एका दगडावर पाय ठेवावा. पळपुटा मर्द गडी तो दौलत चोबल्या कोण कोणच का जात नाही वाटत. झालेला परकार वाहवाय मुलकात घालतोय. समद्यांची समद्यांची बाहेर बडबड चालू आहे. नवरदेव लग्न पाय मग तो पळाला पळून.
ए भवानी,
नाही.
तोंड सांभाळून बोल.
शाबास रे माझ्या रणझुंजारांनो, उंबरली शाही तख्तांचे रणकंद करा, मराठेशाही अजरामर करा. ती पहा, ती पहा बहिर्जी नायकांची फौज.
खूप छान होतं.
Thank you बाबा, आल्याबद्दल thank you.
अरे बस काय मजा आली पण.
तुम्ही आलात, खूप बरं वाटलं.
हा हा या रूपात बघायचं आहे, मुंडावल्या बांधलेल्या बघाय. नमन झाल्यानंतर रात्री साडेबारा वाजले, घरी यायला दोन वाजले, दोन सव्वा दोन. त्याच्यामुळं व्हिडिओ काय संपवला नाही, मग आत्ता व्हिडिओ संपवतोय. ज्यावेळेला इंट्रो बनवला त्याचवेळी हा व्हिडिओ पण संपवतोय. तर ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. तोपर्यंत टाटा, बाय बाय.